मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील सर्वंकष स्वच्छता मोहीम शनिवारपासून ठाण्यात सुरू झाली आहे. या मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हाती झाडू घेऊन रस्त्याची सफाई करण्यास सुरुवात केली. त्यामुळे ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि यांच्यासह सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनी हाती झाडू घेऊन रस्ते सफाईसाठी झाडून कामाला लागल्याचं चित्र होतं. आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, तरच ठाणे निरोगी होईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभरात सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येईल, असंही ते म्हणाले. ठाणे महापालिका क्षेत्रातील ठाणे ते दिवा या शहरात एकूण नऊ प्रभाग समित्या आहेत. त्या सर्व प्रभाग समिती क्षेत्रात सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेची सुरुवात शनिवारी वागळे इस्टेट येथील रोड क्रमांक बावीस मधून झाली. शनिवारी सकाळपासूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिकेचे कर-, अधिकारी, कर्मचारी, माजी लोकप्रतिनिधी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी आणि सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक मोहिमेत सहभागी झाले होते.
आज स्वच्छता दूत या ठिकाणी आहेत आणि खऱ्या अर्थाने यामध्ये महापालिका आयुक्तांनी एक चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे. एक मोठा विभाग घ्यायचा आणि इतर विभागातले कर्मचारी आणि मॅनपॉवर मशिनरी इकडे आणायची आणि त्यांनी त्याप्रमाणे आज पाहिलं आहे की पहिले रस्ते स्वच्छ केले जातात झाडूने, त्यानंतर रस्त्यावरची माती ब्रशनी केली जाते, स्क्रबिंग केलं जातं आणि त्यानंतर प्रेशर पाईपने पाणी मारलं जातं. अशा प्रकारची संकल्पना आहे आणि त्यामुळे आजच्या या अभियानामधून हे अभियान आजपासून चोवीस फेब्रुवारीपर्यंत हे सुरू राहणार आहे. विभागा विभागामध्ये अशा प्रकारची मॅनपॉवर मोबिलाइज करून, मशिनरी मोबिलाइज करून त्या भागामध्ये रस्ते, फुटपाथ, आतली गटारं, फुटपाथची गटारं, नाले, पब्लिक टॉयलेट, अंतर्गत रस्ते, अंतर्गत पायवाटा, गल्ल्या हे सर्व यामध्ये स्वच्छ होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी मेडियनमध्ये वृक्षारोपण करायचं आहे, वृक्षारोपण ज्या ज्या ठिकाणी ग्रीन कव्हर तयार करण्याची संधी आहे तिकडे ग्रीन कव्हर तयार करायचं आहे, अर्बन फॉरेस्ट तयार करायचं आहे, पोल्युशन कमी करण्यासाठी जे जे काही वापरायचं आहे त्याचा वापर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या सूचना दिलेल्या आहेत.
पडलेलं पाणी जमिनीमध्ये झिरपलं पाहिजे, पाण्याची लेवल वाढली पाहिजे, हा एक कन्सेप्ट त्यांनी घेतलेला आहे. अति आणि त्याचबरोबर भिंती ज्या आहेत, फ्लायओव्हरच्या खालची जे काही जागा आहे ती स्वच्छ करणं, रंगरंगोटी करणं, ती लोकांना वापरण्यासाठी उपलब्ध करून देणं, हे सगळं या स्वच्छता अभियानामध्ये आहे. त्यांनी एक लोगो तयार केला आहे, ठाणं बदलतंय, ठाणं बदलतंय, आणि खऱ्या अर्थाने आपण त्या बदलाची सुरुवात पाहिलेलं आहे. आज इथे बघा एक चौक, भव्य दिव्य असा चौक उभा केलेला आहे. आज अनेक ठिकाणी अशा वास्तू ठाण्यात उभ्या राहिलेल्या आहेत आणि म्हणून स्वच्छता अभियानामध्ये सर्व जे काही एन जी ओ या ठिकाणी सामील झालेले आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि खरं म्हणजे या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो कोण असेल तर यामध्ये साफसफाई कर्मचारी हा या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो आहे. आणि म्हणून त्यांनी देखील उत्स्फूर्तपणे आज ठाण्यामध्ये स्वच्छ अभियानामध्ये झोकून देण्याचं ठरवलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष कचरा पडला होता तिथं कोणी पाहिलं नव्हतं, आज पाईपलाईनचा परिसर आपण पाहिलेला आहे. त्या ठिकाणी होणारी रोगराई यामध्ये यामुळे रोगराई दूर होईल, ठाणं स्वच्छ सुंदर आणि निरोगी ठाणं होईल, प्रदूषणमुक्त ठाणं होईल, अशा प्रकारचं ठाणं लोकांना अपेक्षित आहे. हे फक्त मुख्यमंत्र्याचं अभियान नाही, हे महापालिकेचं अभियान नाही, राज्य सरकारचं अभियान नाही, तर लोकांचं अभियान आहे. ही लोक चळवळ व्हावी, एक लोक जा जनजागृती, लोकांमध्ये क्रांती या अभियानाच्या माध्यमातून आपल्याला दिसेल. अशा प्रकारचं अभियान आज सुरू झालेलं आहे. हा टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभर हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह हे अभियान जे आहे हे राज्यभर चालणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा इम्पॅक्ट स्वच्छ भा महाराष्ट्र स्वच्छ आपलं स्वच्छता अभियान याच्या माध्यमातून होणार आहे. कारण आम्ही महापालिकांमध्ये देखील स्वच्छतेमध्ये स्पर्धा लावलेल्या आहेत, नगरपालिकांमध्ये स्वच्छतेबाबतीत स्पर्धा लावल्या आहेत, चांगली मोठी मानाची बक्षिसं लावलेली आहेत, जेणेकरून या ठिकाणी सगळ्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट या स्वच्छता अभियानामध्ये होईल. जेव्हा एखादा अभियान घेऊन मुख्यमंत्री रस्त्यावर उतरतो, सर्व अधिकारी लोकप्रतिनिधी उतरतात, तेव्हा सर्व जनता देखील त्यामध्ये सहभागी होत असते. आणि म्हणून हा मुख्यमंत्री लोकांमधला आहे, लोकांमधला आहे, ऑन फील्ड उतरणारा आहे, फील्डवर उतरून काम करणारा आहे, घरी बसून काम करणारा नाही. त्यामुळे लोक या ठिकाणी प्रत्यक्ष काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याच्या अभियानामध्ये सामील झालेले आपण पाहतोय आणि त्यामुळे हे अभियान एकदम राज्यात यशस्वी होईल. आता आपण चार राज्यामध्ये पाहिलं की तीन राज्यामध्ये एन डी ए म्हणजे भाजप सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील लोकांनी ठरवलेलं आहे. लोकांनी जसं मोदींनी गॅरंटी दिली, मोदींची गॅरंटी लोक ॲक्सेप्ट करतात, विश्वास ठेवतात. इतर लोकांनी दिलेली गॅरंटी फेल होते, मोदी गॅरंटी फेल होत नाही. आणि म्हणून तीन राज्यामध्ये मोदी गॅरंटीवर विश्वास ठेवला आहे. आता लोकांनी गॅरंटी दिलेली आहे की पुन्हा दोन हजार चोवीसला मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होतील. हा बिलकुल ठाण्यामध्ये एक वर्षापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतलं ठाणं अशा प्रकारचं अभियान मुख्यमंत्र्यांचं ठाणं म्हणून महापालिका आयुक्तांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचा एक भाग जो आहे हा डीप क्लिनिंग ड्राईव्ह आजपासून मोठ्या जोरात सुरू झालेला आहे. याचा इम्पॅक्ट फार लवकर लोकांना दिसेल. लोकांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो आणि राज्याची एक संकल्पना आहे, सरकारची आमची संकल्पना आहे, या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळो. शेतकरी, कष्टकरी, बळीराजा, कामगार, महिला भगिनी, तरुण या सर्व घटकांना न्याय मिळो. त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये बदल होऊ दे आणि या राज्याचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होऊ दे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. सर्वांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं.